बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर येथे आंबा महोत्सवाचे आयोजन. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर, जिल्हा ठाणे व महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 18 मे 2025 ते 22 मे दरम्यान आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आज बाजार समिती शहापूर येथे कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदू डोहळे व उपसभापती शरद वेखंडे, बाजार समितीचे सर्व संचालक व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शहापूर तालुक्यातील 1,57,433 हेक्टर क्षेत्रापैकी 641 हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी फळझाडांची लागवड केली आहे. यात आंबा लागवड शेतकऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात असून आंबा उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे, त्यांना थेट ग्राहक मिळावा, यातूनच आंबा लागवड शेतकऱ्यांचा आर्थिक विकास व्हावा या उद्देशाने आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच शहापूरच्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे, त्यांच्या अडीअडचणी सोडवणे आणि शहापूरचा आंबा परदेशी बाजारपेठेत जाऊन शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळवून देण्याचं आश्वासन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदलाल ढोळे यांनी यावेळी बोलताना केले. महोत्सवात पायरी, राजापूर, हापूस, केशर, देवगड, गावरान आंब्यांचे 25 स्टॉल लागले होते. यावेळी उपसभापती शरद वेखंडे, सचिव रवींद्र चौधरी, संचालक अनिल निचिते, जगदीश पवार, काळूराम उघडा, अशोक सपाट, सुनील धानके, प्रकाश भांगरत, मारुती धिरडे, बबन हरणे, निलेश भांडे, प्रकाश वेखंडे, योगेश हजारे, मान्यवर व पत्रकार उपस्थित होते.
महोत्सवासाठी उपस्थित या ठिकाणी पत्रकार बंधू, तसेच या तालुक्यातील परिसरातील सर्व उत्पादक शेतकरी, तसेच या महोत्सवाला भेट देणारे, आंबा फळाचा आस्वाद घेणारे सर्व मायबाप, या सर्वांना प्रथम मी नमस्कार करतो. माझं नाव जयवंत दत्तात्रय पडवळ, मौजे बाबरे या ठिकाणचा मी रहिवासी आहे.
मी परंपरागत शेतकरी कुटुंबात जन्मलेला एक शेतकरी. मी या ठिकाणी या महोत्सवाच्या निमित्तानं सर्वप्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर तसेच पणन महामंडळ पुणे यांना धन्यवाद देतो की त्यांनी शहापूरमध्ये प्रथमतः या आंबा महोत्सवाची सुरुवात करून शेतकऱ्यांसाठी एक व्यासपीठ या ठिकाणी तयार केलं. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. पहा, या ठिकाणी जर आपण विचार केला तर शहापूर आणि परिसरातील किंवा ठाणे जिल्ह्यातील किंवा कोकणातील संपूर्ण शेती ही परंपरागत पद्धतीनं केली जायची आणि ही शेती पावसावर अवलंबून असायची. पावसाच्या लहरीपणामुळे या ठिकाणी कधी कमी जास्त पाऊस तर कधी दुष्काळ आणि त्यामुळे शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडला जायचा. हवं तसं उत्पन्न शेतीमधून त्याला मिळत नसत आणि त्यामुळे या आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना त्याला सावरण्यासाठी मग आंबा या फळाकडं किंवा आंबा लागवड करायला सुरुवात केली. आज तालुक्यातील अनेक गावांमध्ये गेल्या काही वर्षापासून शेतकरी आंबा लागवड करून आणि आंब्याचे उत्पादन घेऊन त्यातून नफा मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
माझं नाव विठ्ठल काशीनाथ गोडे. आम्ही लेनाड परिसरामध्ये आमचा फार्म हाऊस असल्या कारणाने तिथे 2 एकरमध्ये आंब्यांची लागवड आम्ही करतो. तरी तिथे आम्ही केसर आणि हापूस पायरी हा आंबा पिकवला जातो.
बरं, किती वर्षापासून तुम्ही ही लागवड करतायत आणि आंब्याचं उत्पन्न कशा पद्धतीचं आहे?
आंब्याची लागवड बोलायचं झालं तर विदाऊट केमिकलचं हे सगळं आणि जवळजवळ 20 वर्षापासून आंब्यांची लागवड झालेली आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती आंबा महोत्सव या कार्यक्रमामध्ये आपण शेतकरी म्हणून आज इथे सहभागी झालेले आहेत. काय सांगाल, कुठनं आलात आणि कुठला आंबा आहे आपला हा?
मी राजेंद्र विषे, मी कांबाऱ्या गावचा रहिवासी आहे. शहापूर तालुक्यातील कांबाऱ्या गावातील रहिवासी असून मी केशर आंबा हा 100 झाडं मी लावलेली आहेत. एक छोटीशी बाग तयार केलेली आहे. याच्यातून मला चांगल्या प्रकारे उत्पन्न होत असतोय. माझा वर्षाला एक त्याची माझी रोजीरोटीचा एक प्रश्न माझा तो त्याच्यातून सुटला गेलेला आहे.
किती एकरमध्ये आपण आंबाची लागवड केलेली आहे?
माझ्या 2.5 एकरमध्ये त्याची लागवड झालेली आहे.
केशव भीमसे, मुक्काम आल्यानी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. मी आंबा शेतकरी आहे. माझं गाव आल्यानी इथे. माझ्याकडे हापूस आणि केशर या जातीचे आंबे आहेत.
27 तारखेला संध्याकाळी
मी आता शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्टॉलचे काम चालू आहे, तिथे मी आंबे विकण्यासाठी आलो आहे.
तर दादा, तुम्ही किती एकरमध्ये आंबा लागवड केलेली आहे आणि कोणकोणत्या प्रकारचे आंबे तुम्ही लावलेले आहेत?
माझ्याकडे मी 5 एकरमध्ये आंब्यांची लागवड केलेली आहे. माझ्याकडे हापूस, केशर, लंगड. हा हापूस जातीचा आंबा आहे, हा केशर जातीचा आंबा आहे.
धन्यवाद पानसरे.
कृषी उत्पन्न बाजार समिती आंबा महोत्सवमध्ये आपण आंबा शेतकरी धारक म्हणून आज इथं स्टॉलसाठी उपस्थित झालेले आहेत. कुठनं आलात आपण आणि कुठल्या प्रकारचा आंबा आपल्याकडे?
मी वैतरणाहून आलो आहे. माझ्याकडे केशर आंबा आहे.
बरं दादा, तुम्ही किती वर्षापासून आंब्याची लागवड करताय?
5 वर्ष.
5 वर्षापासून. कोणकोणते प्रकारचे आंबे लावले?
आपल्याकडे केशर आहे, हापूस आहे, पण यावेळेस हापूस आला नाही, केशरच आहे फक्त आपल्याकडे.
बरं, आता हे जो अवकाळी पाऊस पडला, या अवकाळी पावसामुळे तुमच्या या आंबा लागवडीवर काय परिणाम झाला का?
कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर
हो, झाला आहे.
आणि पणन मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने
बरं, मग इतर दिवशी तुम्हाला किती उत्पन्न व्हायचं आणि आता काय त्याचा फरक पडला?
वार्षिक माझं 1.5 ते 2 लाख रुपये उत्पन्न आहे.
आंबा महोत्सवाचं या ठिकाणी
तुमचं नाव काय?
महेश्वर दशरथ तातळे.
आयोजन केलेलं आहे.
किती एकरमध्ये लावलेले आंबा तुम्ही?
आणि प्रथमतः कृषी उत्पन्न बाजार
2 एकरमध्ये.
एकच मिनिट.
13 वर्ष नर्सरी या ठिकाणी चालवली.
गजानन कानवटे, राहणार शिरगाव, तालुका शहापूर.
त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही लागवड कशी वाढेल यासाठी प्रयत्न करत होतो.
हा राजापुरी हापूस आहे.
किती वर्षापासून तुम्ही आंब्यांचे बागायती केलेली आहे?
आता आपल्या शेतकऱ्यांनी विशेष करून भवन हरणे, शरद परडे, त्यानंतर दुसरे आपले उद्यान पंडित म्हणून लाभलेले संतोष दुरकर, त्याचबरोबर इतर सुद्धा म्हणजे मला वाटतं दत्ता पाटील, अशा जवळजवळ 24 छोट्या मोठ्या नर्सरी.
बागेच्या म्हणजे आमची लवकरची होती ती आता 20 वर्ष कॅनलचं पाणी नव्हतं, तर आता चालू झालं. ती झाडं मी स्वतः बाजमी कलमं केलेली होती आणि ती बहुतेक मी 70 झाडं होता, त्यातली फक्त 4 ते 5 झाडं राहिली. आता चालू वर्षी पाणी चालू झालं आहे, त्याच्यात पहिल्यांदा आता हे आलं, 4 झाडं आहेत.